नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवला आहे रामनवमी स्पेशल लसूण कांदा विरहित नैवेद्याचे 4 मेनू. चला तर मग वेळ न घालवता आपण आता स्वयंपाकाला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण आता हा पाऊण वाटी लापशी रवा घेतलेला आहे. तो रवा न भाजता शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण आता कुकरचा वापर करणार आहे. हा रवा आता एका भांड्यात मी काढून घेते. आता रवा शिजवण्यासाठी आपण हे 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे. रवा किती घ्या त्याच्या 3 ते 3.5 पट पाण्याचा वापर करायचा आहे. पाऊण वाटी रव्यासाठी मी हे 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे. हे आता पाणी गरम झाल्यानंतर हा रवा स्वच्छ धुवून त्यामध्ये आपण आता शिजवून घ्यायचा आहे. कुकरच्या साईजप्रमाणे तुम्ही शिट्ट्या करा. माझा हा 1.5 लिटरचा कुकर आहे. ह्या कुकरच्या मी 5 ते 6 शिट्ट्या करून घेणार आहे. बघा आता हा रवा मी असा 3 वेळा धुवून घेतलेला आहे. म्हणजे याला काहीतरी पावडर लावलेली असते, कचरा गोंडा काय असेल तो सगळा निघून जातो. त्यामुळे हा रवा धुतल्याशिवाय वापरू नका. हा रवा धुवून घेणं गरजेचं आहे. पाणी आता गरम झाले. आता हा कुकरमध्ये टाकून मी शिजवून घेते. बघूया आता आपला हा लापशी रवा कसा शिजला आहे ते. बघा हा रवा कसा आपला छान शिजलेला आहे. हे आता मी दुसऱ्या पातेल्यात काढून घेते. बघा आता हा दलिया आपण एका भांड्यात काढून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकूया हे चवीपुरतं मीठ. साधारण छोटा अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचा आहे. ज्या वाटीनं आपण रवा मोजला त्याच वाटीनं आणि तेवढाच गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला जर कमी जास्त आवडत असेल गोड तर तुम्ही थोडं कमी केलं किंवा जादा केलं तरी चालेल. आता त्यामध्ये टाकूया हे 2 चमचे बेदाणे, हे 2 चमचे बदामाचे तुकडे केलेत आणि 2 चमचे हे काजूचे तुकडे करून घेतलेत. हे पण ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील, अवेलेबल असतील तर टाका, नाही टाकले तरीही चालतात. आणि 2 चमचे ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. हे आता थोडंसं मिसळून घेऊया. आता त्यामध्ये टाकूया ही 1 चमचाभर वेलची पावडर आणि आपण ह्यामध्ये थोडं जायफळ किसून घ्यायचं आहे. हे आपल्या लापशी खिरीला चांगला कलर येण्यासाठी त्यामध्ये हा केशर येलो कलर अगदी थोडासा 1 चिमटभर मी टाकून घेतलेला आहे. हे आता चांगलं मिक्स करते आणि हे आता गॅसवर ठेवून चांगला ह्या खिरीला आपण चटका आणून घ्यायचा आहे. म्हणजे ह्यामधला गूळ विरघळून ती एकजीव होते.
बघा आताच कशी छान शिजल्यामुळं एकजीव झालेली आहे. हे आता मी शिजवून घेते. बघा अशी ही आपली नैवेद्याची खीर तयार झाली आहे. त्याच्यावर आता हे तूप टाकून घेऊया. चांगलं मिसळून घ्या आणि यानंतर आता दुसरा मेनू बघूया. आता आपण करणार आहे बटाट्याची भाजी. त्यासाठी हे बटाटे उकडून मी सोलून घेतलेले आहेत आणि ही तुरीची डाळ 3 वेळा स्वच्छ धुवून त्यामध्ये हळद आणि तेल घालून ही पण चांगली शिजवून आणि घोटून घेतलेली आहे. हे दोन्ही मेनू आपले बिन लसूण कांद्याचे आहेत. त्याच्या आता आपण फोडणी बघूया. आता पहिल्यांदा आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. कढई आपली गरम झालेली आहे. त्यात हे साधारण 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये टाकूया आहे अर्धा चमचा मोहरी, छोटा अर्धा चमचा जिरे, थोडासा हिंग, ही ठेचलेली हिरवी मिरची, कढीपत्ता आणि ह्यामध्ये थोडी हळद टाकून घ्यायची आहे. हे आता मिनिटभर आपण परतून घेऊया आणि ह्यामध्ये हे उकडलेले बटाटे हे चिरून न घेता असे हातानं फोडून टाकायचे आहेत. म्हणजे भाजी आपली दिसायला पण छान दिसते आणि चवीला पण छान लागते. आता सगळे बटाटे फोडून घेते. आता ह्यामध्ये टाकूया हे चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर आणि हे अर्धा इंच किसलेलं आलं. आणि आता एकसारखी ही आपण भाजी परतून घेऊया. त्यामध्ये टाकूया ही बारीक चिरलेली कोथिंबीर. आता त्यावर झाकून आपण 1 मिनिटभर वाफ आणूया. बघा आता भाजीला आपल्या छान वाफ आलेली आहे. ही भाजी मी काढून घेते आणि ह्यामध्येच आपण आता आमटीची फोडणी बघूया. आता आपण आमटी कशी करायची ते बघूया. त्यासाठी कढई ठेवलेली आपली गरम झालेली आहे. त्यात साधारण हे 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. फोडणीसाठी आपण आता त्यामध्ये टाकूया छोटा अर्धा चमचा मेथीदाणे. मेथीदाणे थोडा वेळ तळून घ्यायचे आहेत.
आता टाकूया छोटा अर्धा चमचा मोहरी, थोडासा हिंग, आणि कढीपत्ता. कढीपत्ता बघा थोडा परतून झाला की त्यात आता हे मसाले टाकून घेऊया. 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा गोडा मसाला आणि थोडीशी हळद. हे थोडंसं परतून घ्या. त्यामध्ये आता ह्या शिजवून घोटून घेतलेल्या डाळीमधली ही चमचाभर डाळ टाकून घ्यायची आहे. म्हणजे ह्या मसाल्याचा तिखटाचा सगळा स्वाद आपल्या ह्या डाळीमध्ये उतरतो. त्यात टाकूया हा 2 चमचे चिंचेचा कोळ. बघा चिंचेची 5-6 बुटकं मी भिजत घातलेली, त्याचा कोळ काढून घेतलेला आहे. 2 चमचे कोळ आणि हा तेवढाच गूळ. आता हे जरा वेळ मिक्स करा आणि झाकून 1-2 मिनटं ह्या फोडणीला चटका आणून घेऊया. बघा आता फोडणीला आपल्या कसा छान चटका आलेला आहे. त्यामध्ये आता ही शिजवलेली डाळ ओतून घेऊया. आमटी तुम्हाला किती घट्ट पातळ पाहिजे त्यानुसार ह्यामध्ये पाणी वाढवू शकता. आता अजून एक अर्धी वाटी मी पाणी ह्यामध्ये टाकून घेते. आता टाकूया हे चवीपुरतं मीठ. बघा आमटीची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आता ह्यामध्ये हे किसलेलं ओलं खोबरं आणि कोथिंबीर टाकून घेऊया आणि आमटीला आपण आता ह्या चांगली उकळी आणून घेऊया. आमटीला उकळी येईपर्यंत आपण आजचा नैवेद्याचा चौथा मेनू म्हणजे मसाले भात, त्यासाठी काय काय साहित्य घेतले आणि तो कसा करायचा ते बघूया. आता मसाले भातासाठी आपण हे 1 वाटी आंबेमोहर तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ पहिल्यांदा मी स्वच्छ धुवून घेते. आता साहित्य बघण्यात वेळ घालवण्यापेक्षा आपण डायरेक्ट आता ह्या भाताची फोडणी बघूया. बघा आता आमटीला आपल्या कशी छान उकळी आलेली आहे. हे आता उतरून घेते आणि आपण भाताला फोडणी देऊया.
बघा, आता भातासाठी ठेवलेला कुकर आपला गरम झालेला आहे. त्यात साधारण हे 2 चमचे तेल टाकून घेतले. त्यात आता फोडणीला टाकूया आपण थोडीशी मोहरी, थोडे जिरे आणि हे खडे मसाले. खडे मसालेमध्ये आपण 3 लवंगा, 2-3 दालचिनीचे तुकडे, 5-6 मिरे, एक तमालपत्राचं पान आणि हे एक भाताचं पान घेतलेलं आहे. हे आता मी तुकडे करून टाकते. आता थोडा वेळ परतूया आणि त्यामध्ये टाकूया आता हा छोटा अर्धा चमचा हिंग. तुम्ही ह्यामध्ये फोडणीला तुमच्याकडं अवेलेबल असतील त्यामधल्या भाज्या टाका. माझ्याकडं आज भाजीला दुसरं काही नव्हतं म्हणून मी हे एक वांगं चिरून घेतलेलं आहे. त्या वांग्याच्या फोडी परतून घेते. बघ, आता वांगं थोडा वेळ परतून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकूया आता हे धुतलेले तांदूळ. आता हे तांदूळ आपण मिनिटभर परतून घेऊया. बघा, तांदूळ थोडा वेळ परतून झाल्यानंतर तांदळाच्या 2.5 पट पाणी मी हे घेतलेलं आहे. हे गरम करून घेतले, हे त्यामध्ये टाकून घेऊया. तांदूळ तुम्ही कोणता वापरताय, जुना नवा आहे त्या बेतानं पाण्याचा वापर करा. आता ह्यामध्ये टाकूया हे 1 चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा मिरची पावडर आणि थोडीशी हळद. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरा, कारण ह्यामध्ये आपण मिरे आणि लवंगा फोडणीला टाकलेले आहेत, त्यामुळं भाताला थोडा तिखटपणा येतो. त्या बेतानं मिरची पावडरचा वापर करा. आणि त्यात टाकूया आता थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, ही चवीपुरती साखर आणि हे चमचाभर तूप. एकदा आता असं चांगलं मिसळून घ्या.
आणि आता हे कुकरचं झाकण बसवून 3 शिट्ट्या मी करून घेते. बघूया आता कुकरची आपल्या वाफ गेलेली आहे. मस्तच बघा भात आपला कसा छान झालेला आहे. बघा मैत्रिणींनो, कुकरची पण आपल्या वाफ गेले, भात पण कसा छान सुट्टा मऊ झालेला आहे. आता नैवेद्याचे चारही मेनू आपण सर्व करूया. आता ह्या भातावर आपण हे कोथिंबीर आणि ओलं खोबरं टाकूया. वरनं सोडूया तुपाची धार. बघा मैत्रिणींनो, रामनवमी स्पेशल असं हे लसूण कांदा विरहित नैवेद्याचं ताट आपलं तयार झाले आहेत. बघा माझे हे चारही मेनू तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. आणखी एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेलच, नैवेद्याचं ताट बघून सांगा पाहू कुठली आठवण आली ते. तुम्हाला नक्कीच गोंदवल्याची आठवण आली असणार. बघा माझी रेसिपी मैत्रिणींमध्ये शेअर करा. अशाच वेगवेगळ्या आणि सात्विक रेसिपी घेऊन पुन्हा पुन्हा भेटतच राहणार. शुद्ध, सात्विक आणि घरचं खा, निरोगी रहा. श्रीराम समर्थ.